मंडळी, marathi भाषा धोरणातील शिफारशींच्या अंमलबजावणीकरिता 3 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून आता यापुढे प्रशासनात मराठी भाषेचा वापर हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळे, शासन अनुदानित कार्यालयांमध्ये अभ्यागतांशी व अभ्यागतांनी परदेशस्थ व राज्याबाहेरील अमराठी व्यक्ती वगळता marathi भाषेतून संभाषण करणे अनिवार्य असेल. तसेच marathi भाषेचा वापर व मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयांमध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य असेल. याबाबतची अंमलबजावणी काटेकोरपणे होईल. वर नमूद कार्यालयांमध्ये marathi भाषेतून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्याबाबत संबंधित कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येईल. कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासणीअंती संबंधित शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी दोषी आढळल्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करेल. तथापि तक्रारदारास कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांनी केलेली कार्यवाही सदोष वा समाधानकारक न वाटल्यास त्यासंबंधी विधिमंडळाच्या marathi भाषा समितीकडे अपील करता येईल. महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 अनुसार वर्जित प्रयोजने वगळता सर्व शासकीय कार्यालयातील मूळ प्रस्ताव, सर्व पत्रव्यवहार, टिप्पण्या, आदेश, संदेशवहन मराठीतच असतील व कार्यालयीन स्तरावरील सर्व प्रकारची सादरीकरणे व संकेतस्थळे मराठीत असतील. marathi भाषा धोरणाच्या जिल्हास्तरावरील अंमलबजावणीचे काम जिल्हास्तरीय marathi भाषा समितीकडे सोपवण्यात येईल. केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये तसेच सर्व बँका इत्यादींमध्ये दर्शनी भागात लावण्यात येणारे सूचना फलक, अधिकाऱ्यांचे नामफलक, अर्ज नमुने मराठीतून असणे अनिवार्य करण्यात येईल. शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांची तसेच महामंडळे, मंडळे, शासन अंगीकृत उपक्रम, कंपन्या यांची शासनाने मंत्रिमंडळाने निश्चित केलेली marathi नावेच आस्थापनांच्या कामकाजात वापरली जातील. नवीन नावे निश्चित करताना मराठीतील एकच नाव निश्चित केले जाईल, त्याचे इंग्रजीत भाषांतर न करता रोमन लिपीत केवळ लिप्यंतर करण्यात येईल. ज्या आस्थापनांना द्विभाषिक नावे आहेत त्यांचा कारभार यापुढे marathi नावाने होईल. शासन अंगीकृत उपक्रमातील उद्योगांकडून माध्यमांना दिल्या जाणाऱ्या जाहिरातींमध्ये marathi भाषेचा वापर अनिवार्य असेल. प्रसारमाध्यमे. महाराष्ट्र शासन अंगीकृत कंपन्या, मंडळे, महामंडळे, निमशासकीय संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादींकडून marathi वृत्तपत्रात दिल्या जाणाऱ्या सर्व जाहिराती, निविदा सूचना इत्यादी marathi भाषेतूनच दिल्या जातील. marathi भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठी संबंधित सर्व विभाग आवश्यकतेप्रमाणे निधी अर्थसंकल्पित करण्याची कार्यवाही करतील. marathi भाषा धोरणाची उद्दिष्टे साध्य करावयाची झाल्यास सदर धोरणातील शिफारसींची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे.
सबब मराठी भाषा धोरणातील शिफारसींचे अवलोकन करून त्या अनुषंगाने अंमलबजावणी करण्याबाबत विभागातील सर्व कार्यासनांनी व विभागाच्या अधिपत्याखालील सर्व कार्यालयांनी तात्काळ कार्यवाही सुरू करावी. तर अशा प्रकारे मित्र, हा मराठी भाषा धोरणातील शिफारसींच्या अंमलबजावणीकरिता शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय जास्तीत जास्त मित्रपरिवाराशी सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण पोहोचवावा, म्हणजे याबाबत जनजागृती होईल आणि मराठी भाषेचा वापर हा जास्तीत जास्त कार्यालयांमध्ये झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण शासन निर्णय या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.